नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तर आई आता तुम्हाला करून दाखवणार आहे करडीची भाजी. तर बघू शकता, ही मस्त शेतातून आणलेली आहे करडीची भाजी. बघा, ही काय बाजारातली नाही, काही नाही, इतकी ताजी ताजी आणि मस्त कवळी आहे. बघा ही भाजी किती कवळी आहे, बघू शकता तुम्ही. आणि अशी मस्त पानाला मागे पुढल्या बाजूला बघून स्वच्छ करून घेऊन अशा प्रकारे एकावर एक जमवून घेऊन मगच चिरा, म्हणजे बारीक चिरली जाईल आणि छान पण राहील. हे बघा आई कशा प्रकारे तुम्हाला छान करून दाखवलेली आहे. पानाला मागे पुढे मागे पुढे बाजूला बघायचं, काही किडा काहीही राहू शकते मागे पुढे, त्यामुळे बघून करा. आणि बघा आता आपण हे चिरून घेऊया. चिरून घेतल्यानंतर तुम्हाला मी भाजी दाखवते. नमस्कार, श्री स्वामी समर्थ. चला करूया आता आपण भाजी. तेल तापलेलं आहे, मग जिरा टाकून घ्यायचं. बघा तेल तापल्याबरोबर जिरा टाकला ना तर असं छान फुलतो जिरा. थोडीशी राई टाकायची, लसण टाकून घ्यायचं आणि हिरवी मिरची सुद्धा थोडीशी मोठे मोठे असं टाकून घ्यायची, छान लागतात. करडीची भाजी टाकून घ्यायची त्याच्यामध्ये फोडणीमध्ये. अशी बघायला जास्त दिसते ही करडीची भाजी, पण पुन्हा कमी होऊन जाते सगळी. छानपैकी ह्याला आईनं चिरून धुवून घेतलेली आहे. तर बघा का किती पाला किती जास्त होता आणि केवढा कमी झाला. आता डाळ टाकून घ्यायची. हे 15-20 मिनिट मस्त भिजू घालून घेतली आईनं डाळ, छान भिजली आहे बघा डाळ. अशी आता छान मिक्स करून घ्यायची. करडीच्या भाजीला त्याच्या अंगचंच पाणी सुटतंय, पण पाणी घालायची गरज नाही ना, फक्त तेलात वाफवून घ्यायची भाजी आहे. थोडीशी हळद टाकून घ्यायची, चवीनुसार मीठ, लाल मिरची पावडर. आपण हिरवी मिरची टाकलेली आहे, बेतानच टाका लाल मिरची. आता छानपैकी भाजी मिक्स करून घ्यायची. केलं ना तर छान होते एकदम मस्त. ही भाजी दबल्यानंतरच मीठ घालायचं. आणि बघू शकता कोणी कोणी याच्यामध्ये कांदाही टाकतात, पण आम्ही कांदा टाकलेला नाही. तुम्हाला आवडलं तर कांदा टाका तुम्ही. आणि याच्यावर झाकण ठेवायचं नाही. झाकण ठेवलं ना आपण ती भाजी काळी पडते. ही आता कशी हिरवीगार आहे एकदम मस्त, तुम्हाला मी जवळून दाखवते, एकदम हिरवी आहे, तशी हिरवी राहत नाही नसता मग. आणि जे झाकण ठेवतो ना आपण, ते हे जी भाप जात आहे ना, ती भाप त्याच्यामध्येच राहते आणि आपल्याला ॲसिडिटी झाली असं म्हणतो आपण, त्यामुळे ते हा भाप जाऊ द्यायचं, हे आपण झाकण ठेवायचं नाही. बघू शकता आम्ही बिलकुल पाणी टाकलेलं नाही, त्याच्या अंगच्या पाण्यात पाल्यामधूनच पाणी निघालेलं आहे, तेच ते मस्त शिजून जाते भाजी. वरून टाकू वाटलं तर 1-2 चमचे शेंगदाण्याचं कूट टाका आणि ना टाकू वाटलं तर नाही टाकू शकता, पण छान लागते म्हणून टाकायचं. हे असं आता बघू शकता फक्त 5-10 मिनिटामध्ये भाजी रेडी झालेली आहे. आणि ह्या सुग्गीची पहिली भाजी म्हणून नक्की खाऊन बघायची. प्रत्येक सुग्गीला आलेलं प्रत्येक भाजी नक्की खाऊन बघा आणि कशी वाटली ते मला सुद्धा नक्की सांगा. हे बघा किती मस्त झालेली आहे करडीची भाजी.
शिजलेली आहे भाजी. आता बघू शकता पाणी बिलकुल नाही, फक्त हिने वाफवर वाफवून घेतलेली करडीची भाजी आहे. बघा बघू शकता सगळं आमचा स्वयंपाक झालेला आहे. हेच राहते सकाळच्या वेळेचा स्वयंपाक. आणि पहिली सुकीची भाजी आहे म्हणून देवाऱ्यावर ठेवून घ्यायची असते आणि स्वामी पण आहेत. तर बघा इथं आईनं मस्तपैकी मी आत्ता 2 भाकरी केलेली आहेत, आईनं भाजी केलेली आहे, मस्त दही आणि लिंबाचं मिरचू आहे. हे आमच्याकडे लिंबाचं मिरचू म्हणतात, ह्याची सुद्धा रेसिपी मी टाकलेली आहे, ती सुद्धा नक्की बघा तुम्ही. आणि हे बघा अशा प्रकारे भाकरी आणि भाजी देवाऱ्यावर ठेवून घेतलेली आहे. जे पण असतंय ते आपलं ठेवून घ्यायचं देवाला. देवही असं पोळी भाजीच म्हणत नाही, फक्त भाकर भाजीला सुद्धा प्रसन्न होतात. तर असं ठेवून घेतलेलं आहे. तुम्हाला हे आवडलं का नक्की सांगा. हे अशा प्रकारे मस्त गरमागरम ज्वारीची भाकरी, करडीची भाजी, डाळ शिपडून केलेली, दही आणि सोबत लिंबाचं मिरचू, खूप छान कॉम्बिनेशन आहे आणि खायला खूप छान लागतंय. आणि तुम्हाला हे आवडलं का मला नक्की सांगा. आवडलं असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा नवीन ताईदादा असतील तर. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.